नाही, तुम्ही बसा.
कसल्याही पाया पडायच्या नसते.
काय बस.
पण मला माफ करा, मी तुमचे पूर्ण पैसे आणून
अगं गीता, तू म्हणतेस तर मी तुला एका महिन्याची सवलत देतो ग. ठीक आहे गीता, मी निघतो.
देवा परमेश्वरा, काय करावं काय नाही काही समजत नाही. आणि आणि तर मला सांगितले तर सावकारने मला तर 2,000 रुपये दिले. आणि सावकार तर पुन्हा मला सांगत सांगत आले का तुमच्या पतीने 1 लाख रुपये काढले म्हणून. पण काय करावं मला काही समजत नाही. आणि आणि माझ्या मुलाचं शिक्षण कसं करावं? आणि एक मुलगी माझी लग्नाची आहे आणि तिचे लग्न सुद्धा कसे करावं मला काही समजत नाही. काय आमचा अंत पाहतोस रे देवा, काय पाहतोस? ठीक आहे, येते.
शेवंता.
काय झालं?
अगं शेवंता.
काय?
काय झालं म्हणून तुला सांगू?
बरं, मी काय म्हणते, नाराज कशाला दिसते हो?
अगं नाराज नाही राहू तर काय करू आता? अगं तुझ्यापासून गेलो तेव्हा दररोज घरात झगडा.
होय.
काय करू, कवरी झगडा.
बाई.
निव्वळ पैशासाठी घरात झगडा चालला.
असं का?
पोराचं शिक्षण आहे, काय आहे, किती पैसे दिले तरी पैसेच नाही म्हणते.
मी काय म्हणते, ते बाकी जाऊ द्या, मला पैसे द्या.
हा. किती लागते का तुला? 20,000? तर पाहतो कुठून तरी हिंडून, सावकाराकडे जातो.
मी काय म्हणते, तुम्ही काही पण करा, तरी पण नाही का मला 20,000 रुपये द्या.
हा. हा. बरं, कुठून तरी करतो, 20,000 देतो, पण एक पप्पी तू मला दे.
बरं का?